राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे यांच्या पाठपुराव्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानात माता रमाई पुतळा बसवण्याचा मार्ग मोकळा झाला आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे यांच्या पुढाकारातून विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानात माता रमाई पुतळा बसवण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. त्या अनुषंगानं शासन निर्णय पारित झाला आहे. त्यानुसार मुंबई येथील बांधकाम भवनात मुख्य वास्तुशास्त्रज्ञ चेतन आकरे, उपमुख्य वास्तुशास्त्रज्ञ अंजली मातोडकर यांच्याकडून आनंद चंदनशिवे यांना ना हरकत प्रमाणपत्र सुपूर्द करण्यात आलं. तसंच पुढील कार्यवाहीस्तव हे ना हरकत प्रमाणपत्र जिल्हाधिकारी सोलापूर आणि महापालिका आयुक्तांना पाठवण्यात आलं. पुतळा उभारण्याकामी सर्व परवानग्या, ठराव, जागा मालकी हक्काबाबतचं मालमत्तापत्र, प्रमाणपत्र, प्रतिज्ञापत्र, शपथपत्रासह सर्व कार्यालयीन कामकाजासाठी पालिका आयुक्त शीतल तेली उगले, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, नगर अभियंता सारिका अकुलवार, उपअभियंता किशोर सातपुते, उपअभियंता अविनाश वाघमारे, सहाय्यक अभियंता प्रशांत गुंड, आर्किटेक्ट महेश पाटील, महेश केसकर यांचं महत्त्वपूर्ण योगदान लाभलं. यावेळी माजी नगरसेवक गणेश पुजारी, उपअभियंता अविनाश वाघमारे, सहाय्यक अभियंता प्रशांत गुंड, धीरज वाघमोडे यांची उपस्थिती होती.
आज मुंबई येथे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यासोबत सोलापूर महानगरपालिकेच्या आयुक्तांनी ह्या संदर्भात तातडीनं एक टीम पाठवून जे माता रमाई यांचा पुतळा बसण्या बसवण्याबाबत जी प्रमाणपत्र जे मुख्य शास्त्र वास्तुशास्त्र विभागाचे जे चेतन आकरे साहेब आहेत, त्या आकरे साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी आज आम्ही सर्व प्रक्रिया पूर्ण करून आज ते प्रमाणपत्र प्रमाणपत्र आम्ही प्राप्त केलेलं आहे. लवकरात लवकर रमा माता रमाई यांचा पुतळा सोलापूर शहरामधल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या उद्यानामध्ये बसवण्यासाठी माननीय जिल्हाधिकारी, माननीय महापालिका आयुक्त यांच्या माध्यमातून कारवाई करा अशा पद्धतीचं पत्र मुख्य शास्त्र विभागाचे अधिकाऱ्यांनी पाठवलेलं आहे. तरी लवकरात लवकर पुतळा बसवण्याचं काम होणार.